श्री स्वामी समर्थ. पूजा करताना या नियमांकडे दुर्लक्ष करता का? जीवनात सकारात्मक परिणाम मिळत नाही. महत्त्वाचे पाच नियम समजून घ्या. पूजा करताना तुम्हीही अशा चुका करत नाही ना? हिंदू धर्मग्रंथामध्ये पूजा करताना काही नियमांचे पालन करणे महत्त्वाचे मानले गेले आहे. असे मानले जाते की पूजा करताना या नियमांकडे दुर्लक्ष केले तर जीवनात सकारात्मक परिणाम मिळत नाहीत. निरोगी आरोग्य, अडचणी, ताणतणावापासून मुक्ती मिळावी, मनातील दुःख कमी व्हावे आणि जीवनात सुख प्राप्त व्हावे यासाठी प्रत्येक व्यक्ती आपल्या इष्टदेवतांची पूजा करतो. पौराणिक काळापासून असे म्हटले जाते की पवित्र आणि शुद्ध अंतःकरणाने केलेली देवाची पूजा कधीही व्यर्थ जात नाही. जेव्हा एखादी व्यक्ती मनापासून भगवंताचे स्मरण करते तेव्हा तो त्याला निश्चित फळ मिळवून देतो. पूजा तर प्रत्येकजण करतो, पण त्याच्याशी संबंधित नियम काही लोकांनाच माहीत असतात. हिंदू धर्मग्रंथामध्ये पूजा करताना काही नियमांचे पालन करणे अनिवार्य मानले गेले आहे. असे मानले जाते की पूजा करताना या नियमांकडे दुर्लक्ष केले तर जीवनात सकारात्मक परिणाम मिळत नाही. पूजेचे पाच नियम. नंबर एक, आसन अनिवार्य. कोणत्याही देवता किंवा देवतेची पूजा करण्यापूर्वी स्नान केले जाते. आंघोळ झाल्यावर शांत चित्ताने भगवंताच्या समोर आसनावर बसले जाते. काही लोक पूजा करताना जमिनीवर बसतात. पूजा करताना कधीही जमिनीवर बसू नये. ज्याप्रमाणे तुम्ही देवाला बसण्यासाठी आसन दिले त्याचप्रमाणे तुम्ही स्वतः आसनावर बसा. शास्त्रात घोंगडी आणि पाट आसन पूजेसाठी शुद्ध मानले गेले आहे. नंबर दोन, प्रथम गणेशाची पूजा. तुम्ही कोणत्याही देवतेची उपासना करत असाल पण सर्वप्रथम गणेशाची पूजा करावी. कोणत्याही हवन किंवा शुभ कार्याची सुरुवातही श्री गणेशाला नमस्कार करून करावी. श्री गणेशाची पूजा केल्याशिवाय योग्य फळ मिळत नाही असे मानले जाते. नंबर तीन, धूप वापरा. आजकाल बहुतेक घरांमध्ये अगरबत्ती वापरली जाते, पण पूजा करताना कधीही अगरबत्ती वापरू नका. अगरबत्तीमध्ये बांबूच्या काड्या वापरल्या जातात. हिंदू धर्मग्रंथामध्ये पूजेत बांबूचा वापर निषिद्ध मानला गेला आहे. त्यामुळे पूजेमध्ये नेहमी धूप वापरा. नंबर चार, दिवा लावणे. काही लोक पूजा करताना फक्त धूप जाळतात, पण हे चुकीचे आहे. कोणत्याही देवतेची पूजा करण्यापूर्वी दिवा लावणे महत्त्वाचे आहे. असे मानले जाते की दिवा आपल्याद्वारे अर्पण केलेला नैवेद्य, धूप आणि इतर कामांची साक्ष देतो. पूजा करण्यापूर्वी दिवा लावला नाही तर तुमची प्रार्थना देवांपर्यंत पोहोचत नाही. नंबर पाच, शंख वाजवा. पूजा केल्यानंतर शंख किंवा घंटा वाजवणे महत्त्वाचे मानले जाते. असे मानले जाते की शंख फुंकल्याने मन आणि घर शुद्ध होते. पूजेच्या शेवटी शंख फुंकल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा निघून जाते. जय जय Swami Samarth. Like, share, subscribe करून बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.